आता हे स्त्रीलिंगी शब्द दिले आहेत. मापिका, नासिका, नलिका, पाठशाला, मार्गिका, मंजुषा, शर्करा, वाटिका, दोला. मग याचं काय होईल? मापिकाचं मापिकायाम, मापिकायाम, नासिकाचं नासिकायाम, नलिकायाम, सगळ्याला याम याम लागला. म्हणजे मापिकेमध्ये, नासिकेमध्ये, नलिकेमध्ये, पाठशालायाम पाठशाळेमध्ये, मार्गिका मार्गे मार्गामध्ये, मार्गिकायाम, मंजुषायाम. मंजुषा म्हणजे हा चार
म्हणजे चार.
चार हा आपण चार म्हणतो तसा चार.
हम्म.
काही काही ठिकाणी असंही पहा, मंजुषा पूर्ण करा म्हणून.
शर्करा म्हणजे साखर.
शर्करा म्हणजे साखर, शर्करायाम, वाटिकायाम, वाटिका म्हणजे उद्यान, डोला म्हणजे झोपाळा, डोलायाम.
हम्म.
आता ही कर्तरी, कर्तर्याम, मार्जन्याम, लेखन्याम, पुनःपूर्ण्याम. पुनःपूर्णी म्हणजे रिफिल, पुनःपूर्णी कैची, कर्तरी म्हणजे कैची, मार्जनी म्हणजे झाडणी.
कर्तरी म्हणजे काय कैची.
झाडणी. हां.
झाडणी पण येतं. मार्जकः म्हणजे डस्टर किंवा खोडरबर, मार्जकः म्हणजे डस्टर किंवा खोडरबर, आणि मार्जनी म्हणजे झाडणी. लेखणी म्हणजे आपलं पेन, पुनःपूर्णी म्हणजे रिफिल.
हम्म. रिफिल.
हां, घटी म्हणजे घड्याळ, कुपी म्हणजे बाटली, हा पाण्याची बाटली.
हां. हां. बॉटल.
मग कर्तर्याम, कर्तरी कर्तर्याम, मार्जनी मार्जन्याम, लेखनी लेखन्याम, पुनःपूर्णी पुनःपूर्ण्याम, घटी घट्याम, कुपी कुप्याम. हा, कुपीमध्ये, घटीमध्ये, है ना. तर हे असे शब्द तयार.
कुप्याम ना.
कुप्याम, पुनःपूर्ण्याम.
हम्म.
आता हे कसे इकारांत शब्द आहे ना, आपण पहिले आकारांत शिकलो.
हम्म.
मालायामचं काय केलं आपण इकडे? मालाचं मालायाम, मापिकाचं मापिकायाम.
हम्म.
पण आता हे सगळे इकारांत शब्द आहे.
हम्म.
कर्तरीचं कर्तर्याम,
मार्जन म्हणजे काय म्हटलं?
मार्जनी म्हणजे झाडणी.
झाडणी. वाक्य
आता हे वाक्य दिले, हे आता आता सांगा. आता पहिलं मी सांगते. पर्वते मंदिरम अस्ति, है ना, पर्वतावर मंदिर आहे.
अच्छा, पर्वते मंदिरम अस्ति.
हा, आता तसं दुग्ध काय येईल?
हम्म.
दुग्धे दुग्धे शर्करा अस्ति,
दुग्धेन
दुग्धे.
दुधात साखर आहे, है ना.
हम्म.
म्हणजे ती साखर त्यात विरघळून गेली, त्याच्यामध्ये आहे.
दुग्धे शर्करा. हां हां. हम्म, हम्म.
दुग्धे शर्करा अस्ति. लेखन लेखन लेखन्याम. आता इथे आता हे इकारांत आलं की नाही, लेखन्याम मसी अस्ति.
हां.
मसी म्हणजे शाई, मसी म्हणजे शाई. लेखन्याम मसी अस्ति. वाटिकायाम दोला अस्ति, म्हणजे बगीच्यामध्ये, वाटिका म्हणजे उद्यान किंवा बगीचा, बगीच्यामध्ये झोपाळा आहे.
हम्म.
वाटिकायाम दोला अस्ति. पुस्तके भीतम अस्ति.
पुस्तके.
पुस्तके.
हा, आता पुस्तकाचं नपुसकलिंगी शब्द आहे ना, तर त्याला काय आहे?
ते थोडंसं वाटतं कन्फ्युजन पुस्तकाने पुस्तक.
हा, आपण हा सगळ्या याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. आपल्या लक्षात येतं, आपण काही स्त्रीलिंगी, इकडे स्त्रीलिंगी शब्द असतो, तिकडे पुल्लिंगी शब्द असतो.
हं.
हं? आता पुस्तके गीतम अस्ति, पुस्तकात गीत आहे, है ना?
पुस्तके. पुस्त पुस्तक गीत आहे.
आता आपण अस्तिचे.